मॉर्निंग फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? तर कोणत्याही कामाची सुरुवात चांगल्या गोष्टीने झाली पाहिजे. तशीच मी पण देवाची पूजा करून कामाला सुरुवात केलेली आहे. आणि नंतर आम्ही चहा बनवला होता स्पेशल वहिनींनी. तर मग अशा प्रकारे चहा पिलो एकदम. अशा प्रकारे आम्ही खूप सारे फटाके आणलेले आहेत. आणि नंतर खूप सारे प- कपडे पडले होते धुवायचे, तर मम्मी हे पा कपडे घेऊन नदीवर चाललेली आहे आणि मी पण तिच्यासोबत चाललेली आहे पाणी बघायला. नदीवर खूप मज्जा येते पाण्यात खेळायला, त्यामुळं मग मम्मी चालली तर मी पण चाललेली आहे नदीवर. अशा प्रकारे चाललोत आम्ही. हे पहा, आमची वाळूंची नदी आहे. कशी अवस्था झाली आहे नदीची. खूप पाणी आलं होतं तर तिने ती तिने ती तिची जागा घेतलेली आहे. आणि अशा प्रकारे अनमोल पोहत आहे, तर मी त्याचा गपचूप व्हिडिओ काढून घेतलेला आहे. आता खूप पाणी कमी झालेलं आहे, आधी खूप पाणी होतं. आणि हे पहा, मम्मी काय दाखवत आहे. तर मम्मी आमच्या हौशीला धुवून काढत आहे. तिला खूप ऊन लागलेलं आहे. म्हटलं मम्मी तिच्या अंगावर पाणी मार. मग ती काहीतरी बोलत होती पण ते माझ्या लक्षातच नाही राहिलेलं. आणि मग आज आम्हाला बनवायची होती घासाची भाजी. तर घासाची भाजी कुणाकुणाला आवडते तर कमेंट करून नक्की सांगा. तर मग मी नेक्स्ट टाईम भाजीची रेसिपी बनवेल. आणि मी असा प्रकारे घास सोडून आणलेला आहे आणि भाजी बनवली. तर आज माझं पार्सल आलेलं आहे, पार्सलवालेला आलेलं आहे. तर मी काय घेतलेलं आहे आज माझी सेल्फी. हे पहा, माझं पार्सल आलेलं आहे. तर खूप दिवस झाले मी सेल्फी स्टिक ऑर्डर केली होती, तर तुटली होती माझी. तर खूप दिवस लावले पार्सलवाल्याने पण यायला. लॉंग व्हिडिओ बनवला आहे, तर सगळ्यांनी व्हिडिओ पहा, खूप सारं प्रेम द्या. इथपर्यंत तर खूप सारं प्रेम दिलं आहे तुम्ही, अजून इथून पुढे पण असंच कायम प्रेम राहू द्या आणि व्हिडिओ पाहत चला. तर तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद आणि सगळ्यांना हॅपी दिवाळी.